एक महत्वाची आणि मोठी घडामोड, पहलगाम हल्ल्यामागे 3 मास्टर माइंड असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. एक काश्मीरचा तर 2 पाकिस्तानमधले मास्टर माइंड आहेत अशी एक शक्यता वर्तवली जाते. हाफिज सईद, सैफुल्ला खालिद, हामिश मुसा अशी त्यांची नावं आहेत असं सूत्रांच्या हवाल्यानं कळतंय. हामिश मुसा काश्मीरच्या जंगलामध्ये लपल्याचा संशय आता व्यक्त केला जातोय. पुन्हा एकदा राहुल कुलकर्णी यांच्याकडे जाऊयात. राहुल, एक काश्मीरचा तर 2 पाकिस्तानमधले मास्टर माइंड आहेत अशी शक्यता आहे. एकंदरीत काय घडामोड आहे?
तर भारतानं सातत्यानं आक्षेप नोंदवलाय. 26/11च्या हल्ल्यामध्ये पण हाफिज सईदचा हात होता. कंदहरच्या त्या विमान नाट्यानंतर हाफिज सईद जो मोकळा सुटला तर त्यांनी सातत्यानं भारताच्या विरोधामध्ये ह्या कारवाया केलेल्या आहेत. काय झालंय की आंतरराष्ट्रीय सुरक्षा जी सुरक्षा युनोची सुरक्षा परिषद आहे, त्या सुरक्षा परिषदेमध्ये वेळोवेळी हाफिज सईदच्या बाजूनं चीननं वजन टाकल्यामुळे हाफिज सईद तसं अजूनही मोकाट फिरतो आहे पाकिस्तानमध्ये आणि तो मोकाटच नाही फिरत तर सतत भारताच्या विरोधामध्ये गरळ ओकत असतो. या हाफिज सईदचं या दहशतवादी हल्ल्यामागे असलेलं कनेक्शन हे भारताला अपेक्षितच आहे. फक्त लोकल सपोर्ट जो आहे तो लोकल सपोर्ट काय, कारण पाकिस्तानच्या सैन्य दलामध्ये कार्यरत असलेला एक सैनिक हा या सगळ्या म्हणजे हा हमीश मुसा जो आहे तो ह्या सगळ्या लष्करी प्रशिक्षणाच्या जोरावरतीच त्यांनी हे पहलगाममधलं दहशतवादी कृत्य केलेलं आहे असं भारताचं म्हणणं आहे. आपण जे फॉरेन्सिक जे काही नमुने गोळा केलेले आहेत, आपल्याकडे डिजिटल स्कॅनिंग झालेली आहे, त्याच्या आधारावरती आणि ज्या दोन महत्वाच्या कम्युनिकेशन आपण इंटरसेप्ट केल्या त्याच्या आधारावरती आपण हे म्हणतो आहोत की एकूण 3 लोक आहेत आणि हे सगळं पाकिस्ताननं घडवून आणलेलं आहे. पाकिस्तानचं असं म्हणणं आहे की ही सगळी डिफंक्ट ऑर्गनायझेशन्स आहेत. डिफंक्ट म्हणजे ते ऍक्टिव्ह नसलेली आहेत आणि पूर्वी पाकिस्तानच्या बाजूनं ज्याच्यावरती सरकारचं नियंत्रण नाही अशा सरकारबाह्य शक्तीच्या मदतीने हा दहशतवाद सुरू आहे असं म्हटलं जात होतं आणि आता तर भारतीय डीप स्टेटच्या माध्यमातूनच हा दहशतवादी हल्ला केला गेलाय अशी बोंब पाकिस्ताननं सुरू केली आहे. याला प्रत्युत्तर भारताच्या वतीने लष्कर ए तैयबा आणि या सगळ्या संस्थांचं या सगळ्या दहशतवादी कृत्यामध्ये सहभागी असणं याचे पुरावे दिले जात आहेत आणि ते फार महत्वाचे असणार आहेत. कारण आपल्याकडे NIA आल्यानंतर NIAनी सातत्यानं आता पुण्यात असतील, डोंबिवलीमध्ये असतील किंवा देशाच्या इतर भागामध्ये जाऊन जे या दहशतवादी हल्ल्याला बळी पडले सातलगांचे जे स्टेटमेंट्स रेकॉर्ड केलेले ती स्टेटमेंट्स, तिथे सापडलेले पुरावे याच्या आधारावरती पाकिस्तानच्या विरोधामध्ये सबळ पुरावा भारताकडनं देण्याचा प्रयत्न सुरू आहे. आणि हाफिज सईद हा भारतासाठी कायमच डोकेदुखी राहिला, पण आता ही एका अर्थाने संधी पण आहे की हाफिज सईदचा सहभाग भारतानं सिद्ध केला तर पाकिस्तान आंतरराष्ट्रीय पातळीवरती पुन्हा एकदा एकटा पडताना दिसेल, जो आता पडलेला आहे.
निश्चित. त्यामुळे आता या पुढील तपासामध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात आणि काय अपडेट हाती येतात हे पाहणं महत्वाचं असेल. राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.